नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण koshimbir बनवूया. इथे मी थोडी वेगळ्या प्रकारची koshimbir बनवते, तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण koshimbir बनवायला सुरुवात करूया. koshimbir बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय, बारीक कट केलेली काकडी, थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली, एक कांदा बारीक कट केलेला, एक बीट बारीक कट केलेलं, एक टमाटर बारीक कट करून त्याच्या बिया काढलेत, चवीपुरतं मीठ. इथे मी एक पातेलं घेतले, त्यात आपण दही घालूया आणि चवीपुरतं मीठ. आता हे विस्कने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दह्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. दही विस्कने व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण बारीक कट केलेली काकडी घालूया. तुम्ही यामध्ये काकडीचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण बारीक कट केलेला कांदा घालूया. इथे मी एकच टमाटर बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर दोन पण टमाटर बारीक कट करून घालू शकता. आता आपण बारीक कट केलेला बीट घालूया. बीट घातल्यामुळे koshimbirला कलर खूप छान येतो. आता आपण हे सर्व मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशी koshimbir नक्की बनवून बघा. मिक्स करून झालेला आहे. आता आपण वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. इथे आपली मस्त अशी koshimbir बनवून तयार झालेली आहे. कोथिंबीर मिक्स करून झाली आहे. बीटमुळे koshimbirला कलर खूप छान आलेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.